नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की या महिन्यातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान म्हणून किकली या ठिकाणी उद्या एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानाची लयलाट काढायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तरी आपण एक ते एकवीस गटापर्यंत काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया मित्रांनो. मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये चिरेगावकरांचा स्वामी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये, गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूरकरांचा वजीर नऊशे सोळा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या किकलीच्या मैदानामध्ये. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये बावऱ्या आणि डायमंडची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा बावऱ्या यांचा डायमंड आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या हा जोड पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये भैरव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये पंढरीशेठ फडके दहादा सरकार यांचा पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये, गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे मित्रांनो अर्जुनच्या नावानं. गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये आणि गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्या व्हाईट गोल्ड चिक्या पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमध्ये. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनमध्ये शॉर्टगन मेहरबान पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. गट क्रमांक आठमध्ये गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक आठमध्ये नाशिकचा विराट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमध्ये बिदालकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठमध्ये हिंद केसरी मोनेबाई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनमध्ये मानगरकरांचं वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक पंधरामध्ये पाच क्रमांक पाचमध्ये खैरेकरांचा बाजी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनमध्ये बा पा पाखऱ्या पाखऱ्या आणि बादलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनमध्ये. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठमध्ये अमित शेठ नवाब पठाण शाकीर पठाण तळेगाव यांचा चिमणे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठमध्ये मित्रांनो चिमणे आणि साईची जोडी उद्या पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला.
त्याचबरोबर गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सातमध्ये नवी शिरसुफळकरांची नवीन खरेदी सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठमधून. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सातमध्ये अनवडीकरांची बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये वर्धन वर्धनगडकरांचा नांदे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये हिंदकेसरी लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक एकोणीसमध्ये. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये लकी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. श्याम आष्टेकर यांचा लकी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये सप्त हिंदकेसरी भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये रायफल आणि नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये कबाली फोर बाय फोर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये कनेरकडकरांचा माणिकराव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बारा हिंद केसरी बकासूरचा. मित्रांनो, हे भाग एकमध्ये आपण गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगितले. नक्कीच भाग टूमध्ये आपण काही नंदीचे गट क्रमांक सांगणार आहे. तर आता पाहूया आपल्या लाडक्या बकासूरची चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघालेली आहे, कोणत्या नावावर निघालेले आहे. तर मित्रांनो, नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावानं आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला बकासूर आणि लाडू आपल्याला उद्या गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सातमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. तरी बकासूरला उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.